बेळसांगवी तालुका जळकोट जिल्हा लातूर येथील बेळसांगवी गावाला दोन्ही बाजूंना महापुराने वेढा घातला आहे. गावातील लोकांचे म्हणणे आहे की बेळसांगवी गावाचे पुनर्वसन व्हावे, कारण पाणी गावाच्या पूर्ण संपूर्ण बाजूंनी वेढा घातलेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या घराघरात पाणी झाले आहे. रहदारीसाठी कुठलाही रस्ता उरलेला नाही. गावाच्या चहूबाजूने महापूर असून अतिवृष्टीने महापुराचा मोठा धक्का बेळसांगवी गावाला झालेला आहे. त्यामुळे शासनाने त्वरित मदत करणे आवश्यक आहे. जनजीवन विस्कळीत होण्याच्या मार्गावर आहे. पाणी आणखी वाढले तर गाव पूर्णपणे पाण्याखाली येईल असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. प्रशासनाने वेळप्रसंगी पूर्ण गाव महापुराखाली जाईल आणि इथले जनजीवन विस्कळीत होईल. त्यासाठी प्रशासनाला वेळेत जाग आली तर बेसनगिरी गावाला होणारा धोका टाळता येईल. बेळसांगवी तालुका जळकोट येथे पाण्याने थैमान घातले असून चहूबाजूने महापुराचा वेढा आहे. गावात कदाचित दुर्घटना घडू शकते. शासनाने त्वरित बेळसांगवी गावाकडे लक्ष द्यावे आणि तेथील नागरिकांना, शेतकऱ्यांना त्वरित सर्व प्रकारची मदत करावी आणि गावचे त्वरित पुनर्वसन करण्यात यावे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. Live All India Police Times न्यूजचे आमचे जळकोट तालुका प्रतिनिधी सोपान तात्या नकुरे यांनी ही माहिती दिली.
बेळसंगीमध्ये आलेलो आहे.
घुसलेला आहे.
हा मुख्य अ, तुमची काय समस्या आहे बोला बेळसंगीमध्ये.
नाव मुक्तीन किशन कांबळे.
हा
अतिवृष्टी झाल्यामुळे बेळसांगवी नगरीमध्ये पूर्ण हे माझं ही घर आहे, घराला पूर्ण दोन तीन फूट पाण्यानं गोल घराला वेढा घातलेला आहे.
येडा दिला
तरी प्रशासनाने याची दखल तात्काळ याची दखल घेतली पाहिजे.
अरे काय होते
लहान लहान मुलं आहेत, घर पूर्ण तुम्ही बघू शकता, घर पूर्ण वरून कच्चं आहे, मातीचं घर आहे.
कच्चा आहे.
घराला जर काही मुलाबाळाला नुकसान झालं तर प्रशासना प्रशासन जबाबदार राहील.
गावामध्ये पाणी घुसलेलं आहे, पुऱ्या गावाला येडा दिलेला आहे.
हा
आता हे सरकारनं थोडी काळजी घेतलं पाहिजे.
तुमची समस्या काय?
मी बाबूराव जीवनराव चव्हाण, बेळसंगी नगरीचा बाबूराव चव्हाण.
हा,
या गावाला पुनर्वसन करावं असं माझे म्हणणं आहे. गावाला पूर्ण वेढा दिलेला आहे.
गावात घुसलं म्हणा.
गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, घरोघर पाणी शिरलं आहे.
हा,
दोन दोन तीन तीन फूट गावामध्ये पाणी आलेलं आहे. गावाच्या कडेला घर आहे.
इकडे आवाज येतो ना.
बाबूराव चव्हाण, मुकुंद कांबळे, सुभाष कापनारे यांचे सगळ्याचे घर आहे. त्याकडे त्याकडला एक नदीच्या कडेला.
असं असं
तरी सरकारने येऊन पाहणी करणे, त्याच्यावर निर्णय घेणे.
अशा प्रकारे गावाला पावसाने येढा दिलेला आहे नदीने आणि गा बेळसंगी गावला गावची समस्या विचारण्याबद्दल. हा, तुमचं मत काय आहे सांगा.
माझं मत मग असं आहे, शासनाला महापौर आलेला आहे, गाव माझं पूर्ण पाण्यामध्ये आहे, गावचा संपर्क तुटलेला आहे. शासनाकडून अजून कुठली मदत आलेली नाही. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं. शेतकऱ्याचं पार वाटोळा होऊन गेलं, सोयाबीनचे ढीग वाहून गेले आणि पूर्ण गावला चारी बाजूने येणं बसलेलं आहे. तर शासनाने त्याच्यावर लक्ष असावं.
हो, तुमचं मत काय?
आज बेळसंगी गावामध्ये बेळसंगीच्या चारही बाजूने पाणी आहे आणि प्रशासन इकडे बघायला तयार नाही कुणी पण.
हा,
अं, आम्हाला सर्व गावाला अशी विनंती आहे की प्रशासनाने काहीतरी सोय करावी.
ठीक, धन्यवाद. तुमचं मत काय साहेब?
हे गावाची ही प्रत्येक वर्षाची समस्या आहे. पाऊस जास्त पडला की गावाला प्रत्येक वर्षी वेढा पाण्याचा पडतो. प्रत्येक तालुक्यात शेतात पाणी घुसतं, लोकांच्या घरात पाणी घुसतं. आज पाणी एका दिवसात घुसतो, दहा दिवस एवढं आहे. दुसऱ्या दिवशी लोकांना एकदम बाहेरही जाता येणार नाही. कोणाला असं सगळं शासनाने तातडीने याचा विचार करावा, मदत पाठवावी. आणि आजच्या आज लोकांना योग्य मदत पुरवायची सोय करून द्यावी.
धन्यवाद.
तुमच्या चॅनलच्या मार्फत तुमच्या चॅनलच्या मार्फत शासनाला असं हे करतो की आता मला सांगा, बेळसंगवीच्या जर लोकांना बाहेर पडायचं झालं, हे तुमच्या कॅमेऱ्या मार्फत दाखवा, हे पुलावर पाणी किती आहे, याच्या पुलाची हाईट वाढवण्यात यावी.
तर जर कुठले
भविष्यामध्ये लोकांना बाहेर जाता येणार नाही, वाढवणार रस्ता बी बंद झालेला आहे, कुठून जाणार? आणि आता लोकांचं खायचं धान्याचं धान्य जेवणाचं काही राहिलं नाही, सारं भिजून गेलेलं आहे.
सगळं भिजून गेलेलं आहे.
या मार्फत या चॅनलच्या मार्फत शासनाला असं विनंती करतो की तात्काळ या गावला मदत देण्यात यावी.
पहिलं एक मेडिकल इमर्जन्सी असेल तर आम्ही कुठली सोय करायची. गावात जर कोणाला अटॅक आला, कोणी प्रेग्नंट असेल कोणाला तर बाहेर जायची आम्हाला सोय नाही. शासनाने तात्काळ याचा विचार करावा आणि पहिलं मेडिकलसाठी काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून एखाद्या वयस्कर व्यक्तीला, कोणाला व्यक्तीला अटॅक आला किंवा काय झालं तर त्याला बाहेर न्यायची सोय व्हावी.
वाढाले पाणी बरं, वाढाले पाणी.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. तुमचं काय मत आहे?
आता भाऊन सांगितल्याप्रमाणे पहिलं लोकांना बाहेर काढण्याची व्यवस्था केली पाहिजे शासनानं आणि तात्काळमध्ये जे लोकांचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्या शा- शासनानं तात्काळ त्या लोकांना मदत केली पाहिजे, आर्थिक मदत म्हणा, कुठलीही मदत दिली पाहिजे.
गावाचं पुनर्वसन बी करा.
संपूर्ण गाव बेळसंगी गावचं म्हणणं आहे की गावचं पुनर्वसन केलं पाहिजे, हे मांडत आहेत प्रश्न.
पुनर्वसन केलं पाहिजे.
आणि यामध्ये तुमचं काय म्हणणं मामा, बोला.
आमचं काय नाही, शासनाला विनंती की आमच्या गावाला करून व्यवस्था करायची.
धन्यवाद मामा. बेळसंगीची हाल बघण्यासाठी मी त्यांचे शेतकऱ्यांचे आणि गाववाल्याचे प्रश्न जाणून घेण्याकरिता बेळसंगी येथे आपण आलेलो आहे. हा, बोला, तुमचं पाटील साहेब काय म्हणणं आहे?
All India Police आहे त्यांचे प्रतिनिधी सोपान तात्या पाटील हे सरकारला जाग करण्यासाठी, शेतकऱ्याची परिस्थिती सरकारला दाखवण्यासाठी अक्षरशः तुम्ही आमच्या शेतामध्ये शेताच्या बांधावर येऊन पाहणी करत आहात, त्याबद्दल प्रथम तुमचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो.
ही आमची तिरू नदी आहे आणि ह्या तिरू नदीच्या काठाला लागून पूर्ण जमिनी आमच्या पूर्ण पाण्याखाली गेलेल्या आहेत. या ठिकाणी पंधरा ते वीस फूट पाणी आहे आणि याच्या बाजूला हे दिसतंय, हे पहा शेतकऱ्याच्या ऊसाची हालत. या ठिकाणावर राजेंद्र रामराव पाटील यांचा पाच एकर ऊस आहे. त्यांच्या बाजूला शंकर वामनराव पाटील यांचा पाच एकर आहे. त्यांच्या बाजूला शिवाजी व्यंकटराव सपाटे पाटील यांचा पाच एकर आहे. हे आमच्या भावाची दशा. हा शेतकरी सकाळपासून धाय मोकून रडत आहे. त्यांना थोडंसं आम्ही धीर देऊन हे करून आता कुठंतरी उठवून आम्ही तुमच्यापर्यंत आणलेला आहे. आणि हे बघा, या शेतामध्ये हे शेतकरी कसा थांबलेला आहे पाण्यामध्ये. बाजूला तिरू नदी आहे. एकाच शेतकऱ्याचं पंधरा एकर रानात पाण्याखाली गेलेलं आहे. आणि तिरू नदीच्या दोन्ही काठचं मिळून जवळपास आमच्या गावामध्ये नव्वद टक्के क्षेत्र आज पाण्याच्या खाली आहे. तर शेतकऱ्याचं एकच म्हणणं आहे की शासनानं शेतकऱ्याला तात्काळ मदत करावं. आमच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, जमिनी वाहून गेलेल्या आहेत. पाण्याच्या मोटारी संपूर्ण नदी पात्रात होत्या पानबुड्या, ते पूर्ण पाच पंचवीस मोटर वाहून गेलेली आहे. शेतकऱ्याचे जूनमध्येच बसविलेले सोलर ऊर्जाचे जे पंप होते आणि त्याचे जे किट होते ते पूर्ण किट पाण्यामध्ये संपूर्ण नायनाट झालेला आहे त्याचा. आणि या तालुक्याचे आमदार माननीय संजयजी बनसोडे साहेब यांना सुद्धा मी आवाहन करतो की तालुक्याचे आमदार, तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये या शेतकऱ्याचा प्रश्न उपस्थित करून जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या पदरामध्ये मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करावे, एवढीच आमची मागणी आहे.
धन्यवाद सर. आपलं काय मत आहे?
आपलं मत काय साहेब, सोपान तात्या, ऊस पाण्यात आहे, सोलार वाहून गेलेला आहे, ऊस पाच एकर पाण्यात वाहून गेलेला आहे. तरी मदत शासनाने सोयाबीन हे पार नदीकाठचे वाहून गेले, जमिनी खरडून गेल्या, हे तातडीने बघावे आणि मदत करावे, हे माझी नम्र विनंती. आणि नाहीतर आत्महत्याची वेळ आहे.
धन्यवाद सर. तुमचं काय मत आहे?
आणि आमचं मत काय नाही, हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मदत करावी, तात्काळ पंचनामा करावा, येऊन पाहणी करावी आणि बघावे. हे जे शेतकऱ्याला असा प्रश्न उद्भवला की जगावे की मरावे, हा परिस्थिती शेतकऱ्याकडे आहे. फाशी घेतल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही.
धन्यवाद सर. तुमचं काय मत आहे? बोला.
मत काय, बेळसांगवी हे बेट तयार झालेलं आहे, तरी इथं कुठलाच नेता बघायला तयार नाही ना यायला तयार नाही.
पूर्ण पाणी.
तर म, पाणी सगळ्या गोल बेळसांगवी गाव हे बेटावर आहे, तरी कोणीच कुठलीच मदत नाही ना कुठलं काही.
गावातले लोक म्हणतात की गावचं पुनर्वसन करा, बेळसंगी गावचं पुनर्वसन करा.
पुनर्वसन
जरूर झालं पाहिजे.
गावचा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे, तिकडले तिकडे आणि गावातले गावात. तर म, आता हे मधले फक्त गावातले जे लोक आहेत ते फक्त बाहेर कसं बाहेर पडता येईल याची वाट पाहत आहेत. तर इथलेच कुठलीच शासनाचा माणूस कुठलाच ह्या गावात नाही, ना कुठला नेता नाही, ना कोणीच नाही. गावातले जे गा- शेतकरी, गाव मंडळ सगळे ह्याची फक्त नदीच्या कडला बसून आहे.
धन्यवाद सर. उपसरपंच साहेब, तुमचं मत काय आहे सांगा, दोन शब्द मांडा.
पूर्ण पूर्ण गाव पूर्ण सकाळपासून गाव याच्या गोल पाणी आहे. गावात पा- कोणी येता येत नाही, जाता येत नाही, काय नाही. प्रशासनाचा सुद्धा फोन सुद्धा नाही गावामध्ये, काहीच नाही अजिबात, कुठली मदत नाही, काय नाही, काहीच नाही. पूर्ण गाव पाणी अडकून आहे गावामध्ये पूर्ण.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि अजून पाणी येण्याची
अजून पाणी येण्याची पूर्ण शक्यता आहे.
आज पूर्ण बेळसंगी परेशान झालेली आहे. पुऱ्या बेळसंगीला पाण्यानं येडा घातलेला आहे. सगळ्या शेतकऱ्याचा ऊस, कापूस, सोयाबीन टोटल टोटल गेलेला आहे. शासनाने पन्नास पन्नास हजार हेक्टरी मदत करण्याबाबत तुमची समस्या सांगा.
समस्या हीच, पाणी आले गावामध्ये, संपर्क तुटलेला आहे.
सांगली तालुका जळकोट, जिल्हा लातूर. पूर्ण गावाला वेढा दिलेला आहे पाण्याने आणि पूर्ण संपर्क तुटलेला आहे गावाशी.
गावचं म्हणणं आहे पुनर्वसन करा.
पुनर्वसन करा.
काय मत आहे तुमचं?
काय अडचण आहे?
बाहेर जाता येईना झालंय आता, काय करावं काय नाही सुधारणा झालंय आता. पुनर्वसन कधी करणार आता? आता एवढे लोक परेशान झाले, काय करणार?
त्याच्या व्यतिरिक्त किती वेळेस झाला असा प्रकार या घडलेला आहे?
भरपूर वेळेस झाले.
हा, तुमचं मत काय आहे सांगा.
एकोणीसशे त्र्याऐंशीपासून आमच्या बघण्यामध्ये, आमच्या आत्ताच्या एकोणसाठ माझं वय आहे, हे पाच सहावी वेळ आहे. तेव्हापासून शासनाच्या आमची मागणी आहे की पुनर्वसन व्हावं गावाचं, तरी पण अजून शासनाचं मागणी नाही.
धन्यवाद सर. तुमचं काय मत सर?
गावाला आता ही दोन महिन्याची दुसरी बारी आहे, गावाचा संपर्क तुटला आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या बेळसंगी गावामध्ये जर मेडिकल इमर्जन्सी आली, कोणाला अटॅक आला, कुठली लेडीज प्रेग्नंट असेल, तिला दवाखान्यात न्यावं कसं, हा प्रश्न आहे आमचा सरकारला. सरकारने आम्हाला सांगावं की बाबा आम्ही तुम्हाला ही मदत देतो, तत्काळ मदत आम्हाला.